माझ्या मागेही असलेली ही जी वास्तू आहे हा Jay Vilas palace Jawharचा राजवाडा आहे. सध्या राजवाड्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे, त्यामुळे आज राजवाड्यामध्ये एंट्री करता येणार नाही आहे. भले ह्यापूर्वी मी हा राजवाडा पूर्ण आतून पण बघितलेला आहे, पण आज मात्र मला हा राजवाडा आतून पाहता येणार नाही आहे. आणि इनफॅक्ट आतलं काही शूटिंग मला तुम्हाला दाखवताही येणार नाही आहे. जव्हारमधल्या एका उंचशा टेकडीवरच्या भागामध्ये हा राजवाडा बांधण्यात आला होता आणि राजवाड्याकडून हा असा खूप मोठा परिसर, ह्या परिसरावरती इकडून नजर ठेवता येते. ही झाली वाड्याची मागील बाजू. हा भाग म्हणजे राजवाड्याची त्यावेळची व्ह्यूइंग गॅलरी. इकडून संपूर्ण परिसरावरती लक्ष ठेवता येत असे. हा राजवाडा साधारणपणे 2 एकरच्या परिसरामध्ये असला तरी पण राजवाड्याचा एकूण परिसर हा साधारणपणे 145 एकरमध्ये व्यापलेला आहे. जव्हार संस्थान या संस्थानाची स्थापना इसवी सन 1306 साली झाली होती. आणि हे ह्या संस्थानचे, ह्या राज्याचे जे मूळ पुरुष होते ते होते जयदेवराव मुकणे किंवा जयबा मुकणे. त्यांनी सुरुवातीला हे मूळचे होते इगतपुरीजवळच्या मुकणे ह्या गावातले आणि त्यांनी इकडे येऊन ह्या जव्हार संस्थानाची स्थापना केली. आणि जव्हार शहरामध्येच त्यांचा जुना राजवाडा आहे. जुना राजवाडा म्हणजेच एक जव्हारचा भुईकोट म्हटला जातो, तर तो राजवाडा होता. आणि त्यानंतर 1941 साली ह्या राजवाड्याची स्थापना करण्यात आली. आणि ह्या राजवाड्यासाठी इथेच जवळ जे विक्रमगड म्हणून जे तालुक्याचं ठिकाण आहे, तर त्या विक्रमगडमधल्या साखरा म्हणून जे गाव आहे त्या साखरा गावामधून ह्याच्यासाठी जे दगड लागलेत ते दगड त्या गावातून आणण्यात आलेत. आणि 1941ला ह्या राजवाड्याची निर्मिती केल्यानंतर 1948ला हे संस्थान स्वतंत्र भारतामध्ये विलीन झालं. राजवाड्याच्या समोर हे असे तीन कारंजे आहेत. हे समोर त्या झुडपांमध्ये हा दुसरा, हा मध्ये एक आणि त्याच्या पलीकडे हा आणखीन पुढे हा तिसरा. वाड्याच्या उजवीकडील भागामध्ये ह्या सर्वंट क्वार्टर्स आहेत.